नागपूर जिल्ह्याच्या मनसर येथील श्री क्षेत्र परमप्रीती महानुभाव आश्रम येथे तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी रोजी त्रैवार्षिक परमप्रीती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अनंत ब्रह्मांड नायक परब्रह्मा परमेश्वर श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपाप्रसादाने त्रैवार्षिक परमप्रीती महोत्सवाचे आयोजन केले जाते. यंदाही तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी रोजी त्रैवार्षिक परमप्रीती महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने संन्यास विधिवी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन व्याकरणाचार्य राजशास्त्री बांदकर आणि आचार्य श्री बांदकर बाबा यांनी केले आहे.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आता या येणाऱ्या तेवीस आणि चोवीस फरवरी रोजी इथे मनसरला परमप्रीती महानुभाव आश्रम आहे. या महानुभाव आश्रमातर्फे हा त्रैवार्षिक महोत्सव म्हणजे तीन वर्षांनी होणारा हा महोत्सव आहे. या महोत्सवाचं आयोजन केलं जातं. हा महोत्सव एकोणावीसशे पंच्याण्णवपासनं प्रारंभ आहे. याचा हा दहावा कार्यक्रम आहे. दर तीन वर्षांनी होणारा हा दहावा कार्यक्रम आहे. या महोत्सवामध्ये महानुभाव पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्यगण, संत महंत, तपस्विनी माता भगिनी तथा महानुभाव पंथाचे अनुयायी असा सर्व परिवार या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतो. या कार्यक्रमामध्ये महानुभाव पंथाचे कमीत कमी पंचवीस हजार लोक या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतात. पेंडॉल जो राहतो या कार्यक्रमाचा हा एक एकरामध्ये बाहेर पूर्ण मोकळी जागा आहे, ही एक एकरामध्ये याचा पेंडॉल राहतो. आणि या कार्यक्रमामध्ये म्हणजे तेवीस तारखेला पहिला दिवस तेवीस तारीख तेवीस तारखेला संत महंत आचार्यगण जे राहतात या आचार्यगणांची आपण मिरवणूक काढत असतो गावातून. आणि मिरवणुकीमध्ये सर्व संत महंतांचं अगोदर पूजन केलं जातं आणि त्यानंतर त्यांची मिरवणूक होते. पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढल्या जाते. आणि त्यानंतर चोवीस तारखेला मुख्य कार्यक्रम होतो. मुख्य कार्यक्रमाच्या दिवशी महानुभाव पंथाचे जे काही अनुयायी आहेत, ज्यांना कोणाला दीक्षा घ्यायची आहे, संन्यास घ्यायचा आहे, ते संन्यास घेतात. या कार्यक्रमामध्ये अकरा संन्यास होणार आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये जे आचार्यगण येतात त्यांचा भेटकाड विधी म्हणून एक सोहळा संपन्न होत असतो. यानंतर इथे शोभायात्रा तर झालीच, कीर्तन होतं रात्रीला, कीर्तन तेवीस तारखेला रात्री कीर्तन राहतं. त्याचप्रमाणे जे महंत आचार्यगण बाहेरून येतात महाराष्ट्रातून, त्यांचं एक प्रकारे पूजन केलं जातं. ती पूजनाचा एक सोहळा फार सुंदर सोहळा इथे संपन्न होत असतो. आणि जे अनुयायी असतात, जे या धर्माचे अनुयायी आहेत, त्याचप्रमाणे धर्माचे असो अथवा नसो, परंतु ज्यांना धार्मिक भावना आहे, धार्मिक भावना ज्यांच्यामध्ये आहे ते सर्व अनुयायी येतात. असं नाही की फक्त महानुभावपंथीय अनुयायांनी यावं असं कोणत्याही प्रकारे इथे आग्रह नसतो. फक्त धार्मिक भावना ज्यांच्या मनामध्ये असते ते सर्वच या कार्यक्रमामध्ये उपस्थित होतात आणि आनंदाने हा सोहळा चालत असतो. हा सोहळा दहा दिवसाचा असतो. अठरा ते सत्तावीसपर्यंत हा सोहळा चालतो. हा दहा दिवसाचा सोहळा असतो, परंतु मुख्य हे दोन दिवस असतात.
तेवीस आणि चोवीस हे दोन दिवस मुख्य आणि अठरापासनं या कार्यक्रमाला प्रारंभ असतो. हा कार्यक्रम असा चालत असतो. साधू संतांचे येणे जाणे, त्यांचं जेवणाचे खर्च, जेवणाचं नियोजन, त्यांचं राहण्याचं नियोजन, सर्व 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 हा कार्यक्रमामध्ये आपण संपन्न करत असतो. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक इथे आपल्यासमोरच उपस्थित आहे आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य श्री बांदकर बाबाजी. बाबाजींचं नाव आचार्य श्री बांदकर बाबाजी आहे. बाबाजी हे संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक आहे.
आम्ही आतापर्यंत जवळजवळ सात हजार पत्रिका प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक घरी जाऊन दिलेल्या आहेत. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर शहरामध्ये प्रत्येक घरी, प्रत्येकाच्या घरी जाऊन पत्रिका पोहोचवलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक मंदिरांमध्ये, प्रत्येक बसस्टॉपवर आम्ही एक एक बॅनर लावून सर्वांना जाहीर निमंत्रण दिलेलं आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी असं आवाहन करतो की या महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातील नाही तर संपूर्ण भारतातील जे अनुयायी आहे त्या सर्व अनुयायांनी या त्रैवार्षिक परमप्रीती महोत्सवाला उपस्थित राहून सर्व साधुसंतांचा दर्शनाचा लाभ घ्यावा, स्थानवंदनाचा लाभ घ्यावा, प्रसादवंदनाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने या अनुयायांनी, साधुसंतांनी, आचार्यगणांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी जाहीर या संपूर्ण बांदकर परिवारातर्फे, माझ्यातर्फे तुम्हा सर्वांच्या चॅनलच्या वतीने नियोजन आणि आव्हान करून निमंत्रण देतो. दंडवत प्रणाम.